दाखवून देण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून माझी आपल्याला निमित्ताने विनंती आहे, साहेबांना बोलायचंय, त्यांना आपल्याला ऐकायचंय, बोलण्यासारखं खरंच खूप आहे, आपण पुढे कधीतरी बोलू.
साहेबांना बोलायचंय, त्यांना आपल्याला ऐकायचंय. बोलण्यासारखं खरंच खूप आहे, आपण पुढे कधीतरी बोलू. विधानसभा लगेच पुढे आहे, त्यावेळेला आपण बोलू. पण आप्पा आता तुम्ही तर खरं म्हणजे तुम्ही आहात, बाजूला जरा दिलीप भाऊ बसलेले आहेत, बाजूला इकडे अमोल आहे, तिकडे काटे, म्हणजे तुम्ही सगळे एकत्र झालेला आहात आता.
विधानसभा लगेच पुढे आहे, त्यावेळेला आपण बोलू. पण आप्पा आता तुम्ही तर खरं म्हणजे तुम्ही आहात, बाजूला जरा दिलीप भाऊ बसलेले आहेत, बाजूला इकडे अमोल आहे, तिकडे काटे, म्हणजे तुम्ही सगळे एकत्र झालेला आहात आता.
म्हणजे मलाही धाकधूक व्हायला लागली की तुम्ही एका लाखाचा आकडा नक्की पार पाडाल.
म्हणजे मलाही धाकधूक व्हायला लागली की तुम्ही एका लाखाचा आकडा नक्की पार पाडाल.
तुमचं मताधिक्य एका लाखाच्या वर राहील या बाबतीमध्ये तर कुणाच्या मनामध्ये शंका राहिलेली नाही.
तुमचं मताधिक्य एका लाखाच्या वर राहील या बाबतीमध्ये तर कुणाच्या मनामध्ये शंका राहिलेली नाही.
पाचोरा तालुका हा भाजप सेनेचा आपला गडच आहे, या बाबतीत कुणाच्या मनामध्ये शंका नाही.
पाचोरा तालुका हा भाजप सेनेचा आपला गडच आहे, या बाबतीत कुणाच्या मनामध्ये शंका नाही.
आणि म्हणून येणाऱ्या चार जूनला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला मला वाटतं की आपण गेल्या वेळेचं रेकॉर्ड तोडून, मागच्या वेळेचं रेकॉर्ड तोडून आपण चार साडेचार लाख मतांनी स्मिताताईंना या ठिकाणी विजय करू आणि दिल्लीला त्या ठिकाणी मोदीचे हात बळकट करण्यासाठी पाठवू, एवढीच अपेक्षा या ठिकाणी आपल्याकडून व्यक्त करतो, विनंती करतो आणि थांबतो.
आणि म्हणून येणाऱ्या चार जूनला जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला मला वाटतं की आपण गेल्या वेळेचं रेकॉर्ड तोडून, मागच्या वेळेचं रेकॉर्ड तोडून आपण चार साडेचार लाख मतांनी स्मिताताईंना या ठिकाणी विजय करू आणि दिल्लीला त्या ठिकाणी मोदीचे हात बळकट करण्यासाठी पाठवू, एवढीच अपेक्षा या ठिकाणी आपल्याकडून व्यक्त करतो, आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद भाऊ. आपण केलेली अपेक्षा निश्चितपणे हा तालुका या ठिकाणी पूर्ण करेल.
धन्यवाद भाऊ.
आपण केलेली अपेक्षा निश्चितपणे हा तालुका या ठिकाणी पूर्ण करेल. मी यानंतर विनंती करतो या राज्याचे उपमुख्यमंत्री की ज्यांनी आपल्याला जलयुक्त शिवार नावाची एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना या ठिकाणी दिली आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण केलं, ते या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करावं.
मी यानंतर विनंती करतो या राज्याचे उपमुख्यमंत्री की ज्यांनी आपल्याला जलयुक्त शिवार नावाची एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना या ठिकाणी दिली आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण केलं, ते या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सभेला मार्गदर्शन करावं.
कृपया टाळ्याच्या गजरात आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
कृपया टाळ्याच्या गजरात आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
सगळे सगळे एकलव्य सेनेचे झेंडे कृपया खाली करा.
धन्यवाद. सगळे सगळे एकलव्य सेनेचे झेंडे कृपया खाली करा.
भारत माता की, छत्रपती भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
श्रीराम, जय जय श्रीराम.
आजच्या या जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय गिरीश भाऊ महाजनजी, आमचे सहकारी अनिल पाटीलजी, लोकप्रिय आमदार किशोरप्पा पाटील, मंगेशदादा पाटील,
आजच्या या जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय गिरीश भाऊ महाजनजी, आमचे सहकारी अनिल पाटीलजी, लोकप्रिय आमदार किशोरप्पा पाटील, मंगेशदादा पाटील,
मंगेशदादा चव्हाण, पाटील का लिहिलं,
मंगेशदादा चव्हाण, पाटील का लिहिलं,
काय हरकत नाही, राजू मामा भोळे, चिमणाबा पाटील, दिलीप भाऊ वाघ, एटी नाना पाटील, डॉक्टर विकास महात्मे, प्रकाशजी बाविस्कर,
काय हरकत नाही, राजू मामा भोळे, चिमणाबा पाटील, दिलीप भाऊ वाघ, एटी नाना पाटील, डॉक्टर विकास महात्मे, प्रकाशजी बाविस्कर,
एकलव्य संघटनेचे पवनराजे सोनवणे, सुनीता ताई किशोर पाटील, रावसाहेब पाटील, जवळेकर महाराज, आनंदजी खरात, अनिलजी वाघ, गणेश पाटील, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या लाडक्या उमेदवार आणि खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं ज्या येत्या तेरा तारखेला भारताच्या संसदेमध्ये खासदार म्हणून निवडून जाणार आहेत अशा स्मिताताई वाघ.
एकलव्य संघटनेचे पवनराजे सोनवणे, सुनीता ताई किशोर पाटील, रावसाहेब पाटील, जवळेकर महाराज, आनंदजी खरात, अनिलजी वाघ, गणेश पाटील, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या लाडक्या उमेदवार आणि खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं ज्या येत्या तेरा तारखेला भारताच्या संसदेमध्ये खासदार म्हणून निवडून जाणार आहेत अशा स्मिताताई वाघ.
खरं म्हणजे प्रचंड ऊन आहे, त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आणि अशा उन्हामध्ये देखील इतक्या मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी आणि आमचे सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहे.
खरं म्हणजे प्रचंड ऊन आहे, त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे आणि अशा उन्हामध्ये देखील इतक्या मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी आणि आमचे सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहे.
याचाच अर्थ तुम्ही पाचोऱ्यातनं रेकॉर्ड मताने ताईंना निवडून आणण्याचा संकल्प केला आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
याचाच अर्थ तुम्ही पाचोऱ्यातनं रेकॉर्ड मताने ताईंना निवडून आणण्याचा संकल्प केला आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
मी सर्वप्रथम या ठिकाणी बंधू भगिनींनो तुम्हाला हे सांगण्याकरता उभा आहे की ही निवडणूक गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे.
मी सर्वप्रथम या ठिकाणी बंधू भगिनींनो तुम्हाला हे सांगण्याकरता उभा आहे की ही निवडणूक गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे.
मी याकरता सांगतो की काल उद्धव ठाकरे हे जळगावमध्ये आले होते
मी याकरता सांगतो की काल उद्धव ठाकरे हे जळगावमध्ये आले होते
आणि जळगावमध्ये आल्यानंतर त्यांच्या भाषणामध्ये
आणि जळगावमध्ये आल्यानंतर त्यांच्या भाषणामध्ये
देशाचा विकासाचा एकही मुद्दा नाही, समाजाच्या विकासाचा एकही मुद्दा नाही, दलित आदिवासी गरीब ओबीसी विकासाचा एकही मुद्दा नाही,
देशाचा विकासाचा एकही मुद्दा नाही, समाजाच्या विकासाचा एकही मुद्दा नाही, दलित आदिवासी गरीब ओबीसी विकासाचा एकही मुद्दा नाही, समाजातल्या गरीबाची गरिबी दूर कशी करू एकही मुद्दा नाही. या ठिकाणी त्यांचं अख्खं भाषण, अर्ध भाषण मोदीजींना शिव्या दिल्या, अर्ध भाषण महायुतीला शिव्या दिल्या. बंधू भगिनींनो, ही जी काही आघाडी या ठिकाणी तयार झाली आहे, उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, नेता नाही, नीती नाही आणि नियतही नाही अशा प्रकारची आघाडी आहे. आणि या ठिकाणी केवळ ते गर्जना करतात, ते सांगतात चार तारखेनंतर भाजपवाल्यांना बिळातनं काढून मारू. अरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते तेव्हा बिळात लपले होते, तेव्हा बाहेर आले नाही आणि आज आम्हाला बिळातनं काढून मारू म्हणता. वाघांना हात लावायची हिंमत आहे यांची? महायुतीचे लोक हे वाघासारखे आहेत, हे काय आम्हाला हात लावणार आहेत? पण यांचं डोकं फिरलंय. पण आता माझ्या लक्षात आलं, मगाशी अनिल पाटील साहेबांनी जे सांगितलं ते खरं आहे. शेवटी कधीतरी सत्य हे तोंडात येतं आणि ते सत्य पवार साहेब बोलले. पवार साहेब म्हणाले, या लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील.
म्हणजे त्यांना आता पराभव लक्षात आला, त्यांच्या लक्षात आला आता आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर काँग्रेसमध्ये जावं लागेल. त्यामुळे या चार जून पर्यंत शरद पवार साहेबांची पार्टी आणि उद्धव ठाकरेंची पार्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि पवार साहेबांच्या भाकितानंतर उबाठा आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी या दोनही काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे, हे आजच पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे मी आठवण करून देतो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या दिवशी काँग्रेसशी युती करण्याची वेळ येईल त्या दिवशी माझ्या शिवसेनेचं दुकान मी बंद करीन. आता पोरांनी काँग्रेसशी युती तर केलीच, पण या निवडणुकीनंतर त्यांची उबाठा सेना काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे आणि त्याचे शिल्पकार माननीय पवार साहेब असणार आहे. म्हणजे ज्यांचं अस्तित्वच उरणार नाही असे उमेदवार आज आपल्या समोर उभे आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी मागच्याही वेळी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला तुम्ही भरभक्कम पाठिंबा दिला, मोठ्या मताने तुम्ही त्यांना निवडून आणलं. पण बंधू भगिनींनो, मोठ्या मताने निवडून आणल्यानंतर पाच वर्षामध्ये त्यांचा जो व्यवहार होता, खरं म्हणजे निवडणुकीचा काळ आहे, सगळ्या गोष्टी सार्वजनिक करायच्या नसतात, त्यामुळे मी त्याबद्दल बोलणार नाही. पण एकदा त्यांनी देखील आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांचं तिकीट का कटलं याचं आत्मचिंतन त्यांनी केलं तर त्यांच्या लक्षात येईल काय काय चुका त्यांच्या हातून झाल्या. आणि खरं म्हणजे त्यांचं तिकीट कापून आम्ही एक प्रकारे त्यांना त्या ठिकाणी वाचवलं असंच मी म्हणेन. ज्या मार्गाने ते चालले होते त्या मार्गाने जाण्यापासून आम्ही त्यांना परावृत्त केलाय. पण मी यापेक्षा अधिक त्यांच्याबद्दल बोलणार नाही. मला विश्वास आहे की ताईंसारख्या ज्यांनी या जिल्ह्यामध्ये प्रचंड काम केलंय, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक आमदार म्हणून विधान परिषदेच्या त्यांनी जनसामान्यांमध्ये आपली एक प्रतिमा उभी केली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की निश्चितपणे आपण सगळे लोक ताईंच्या पाठीशी उभे राहाल. बंधू भगिनींनो, जसं मी सांगितलं, ही निवडणूक ही साधी निवडणूक नाहीये. या निवडणुकीमध्ये देशाचा नेता निवडायचा आहे. कोणाच्या हातामध्ये देश सुरक्षित राहील, कोण देशाला विकासाकडे नेईल, कोण सामान्यांचे आशा आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो, कोण आपल्या जीवनात परिवर्तन आणू शकतो, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि लक्षात ठेवा, या ठिकाणी केवळ दोन पर्याय आहेत. एक पर्याय विश्वगौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपले नेते नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आपली महायुती आहे, ज्या महायुतीमध्ये या ठिकाणी एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, या ठिकाणी अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या ठिकाणी आपली मनसे आहे, या ठिकाणी रिपाई आहे, या ठिकाणी रासपा आहे आणि आता आपली एकलव्य संघटना देखील आपल्या सोबत आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना मिळून एक आपली मोठी महायुती तयार झाली आहे. दुसरीकडे काय आहे? दुसरीकडे आहेत राहुल गांधी आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात चोवीस पक्षांची खिचडी. ही चोवीस पक्षाची खिचडी कशी आहे? कोणीच कोणाला नेता म्हणायला तयार नाही आहे. प्रत्येक जण म्हणतो मला पान फुलं वाहा, मीच नेता आहे. अशा प्रकारची चोवीस पक्षांची खिचडी आहे. आपली महायुती म्हणजे विकासाची ट्रेन आहे, विकासाची ट्रेन. या विकासाच्या ट्रेनला मोदीजींचं भक्कम इंजिन लागलेलं आहे. वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या त्याला लागल्या आहेत. या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांना बसायला जागा आहे. सगळ्यांना मोदीजींच्या विकासाच्या ट्रेनमध्ये बसवून सबका साथ सबका विकास म्हणत आपली ट्रेन विकासाकडे जाते. आणि दुसरीकडे अवस्था काय आहे? दुसरीकडे राहुल गांधींना केवळ इंजिनच आहे, त्यांच्या ट्रेनला बोग्याच नाही आहे, तिथे फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे एकही डब्बा नाही आहे, तिथे केवळ इंजिन आहे. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये सर्वसामान्य माणसाला बसायला जागा असते का? सांगा, असते का? नसते. त्या ठिकाणी केवळ ड्रायव्हर बसतो. राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजीला जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे आणि शरद पवारांच्या इंजिनमध्ये केवळ सुप्रियाताईंना जागा आहे. तुमच्याकरता जागा ही फक्त मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. ज्या क्षणी स्मिताताई वाघ यांच्या कमळाचं बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी जळगावची बोगी मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग विकासापासनं आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे लोक येऊन तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सांगतायत त्यांना ऐरणी भाषेमध्ये तुम्ही सांगा, डोका माने भुसा नि कोठे बी पुसा.
अशा प्रकारे यांची अवस्था आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांना हे सांगा, आम्ही केवळ आणि केवळ या ठिकाणी मोदीजींच्या सोबत आहोत. बंधू भगिनींनो, मोदीजींनी या देशामध्ये एक मोठा चमत्कार केला. दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर हे मोदीजींनी आणलं. दहा वर्षात वीस कोटी लोकांना कच्च्या घरातनं झोपडीतनं पक्क घर दिलं. दहा वर्षामध्ये पन्नास कोटी घरांमध्ये गॅसचं सिलेंडर आणि चुल्हा दिला. दहा वर्षामध्ये पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय दिलं. दहा वर्षामध्ये सत्तर वर्षात ज्या साठ कोटी लोकांकडे पिण्याचं पाणी आलं नव्हतं, ज्या साठ कोटी लोकांना त्या ठिकाणी आया बहिणींना हंडा घेऊन नदीवर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं, सार्वजनिक नळावर जावं लागायचं, त्या साठ कोटी लोकांच्या घरी दहा वर्षामध्ये मोदीजींनी शुद्ध पिण्याचं पाणी आणलं. मोदीजींनी पंचावन्न कोटी लोकांना आयुष्यमान भारत नावाच्या योजनेत पाच लाखापर्यंतचा इलाज हा मोफत दिला. आणि आता तर साठ सत्तर वर्षाच्या वर प्रत्येकाला सगळ्या प्रकारचा इलाज मोफत, गोळ्या, इंजेक्शन, औषधी, ऑपरेशन सगळं फुकट देण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतला. ऐंशी कोटी लोकांना मोदीजी दोन हजार वीस सालापासनं मोफत रेशन देतात आणि पुढचे पाच वर्ष या ऐंशी कोटी लोकांना मोदीजींच्या माध्यमातून मोफत रेशन मिळणार आहे, ज्यामध्ये सात कोटी लोक आपल्या महाराष्ट्रातले आहेत. साठ कोटीपेक्षा जास्त तरुणांना मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं. दहा लाखापर्यंतचं लोन त्या ठिकाणी कुठलंही तारण नाही, कुठलाही गॅरंटर नाही, अशा प्रकारचं हे लोन त्या ठिकाणी मोदीजींनी दिलं. पूर्वी एखादा तरुण बँकेत गेला तर त्याला विचारायचे, तारण ठेवायला जमीन आहे का, कोणी सरकारी व्यक्ती तुझी गॅरंटी घेईल का? पण आता मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो आणि आता तर दहा लाखाच्या ऐवजी वीस लाखाचं लोन बिना गॅरंटरचं या ठिकाणी मिळणार आहे. आणि ज्या साठ कोटी लोकांना हे लोन मिळालेलं आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आमच्या माता भगिनी आहेत, ज्या आज आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. मोदीजींनी देशामध्ये ऐंशी लाख बचत गट तयार केली, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले, दहा कोटी महिलांना आपल्या पायावर उभं केलं आणि आता त्यापैकी तीन कोटी महिलांना मोदीजी लखपती दीदी बनवतायत आणि हळूहळू या सगळ्या दहा कोटी महिलांना लखपती बनवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी मोदीजींनी सुरू केला आहे. माता भगिनींनो, तुमच्याकरता मोदीजींनी जे काम केलं आहे यापूर्वी या देशामध्ये कोणीच केलं नव्हतं. आणि आता तर आमच्या एक स्मिताताई या ठिकाणी चालल्या आहेत, पण मोदीजींनी सांगितलं दोन हजार सव्वीस नंतर हा जो मंच आहे यातल्या अर्धा मंच हा महिलांकरता रिझर्व्ह असणार आहे, कारण दोन हजार सव्वीस नंतर देशाच्या लोकसभेमध्ये तेहतीस टक्के खासदार महिला आणि देशाच्या विधानसभेमध्ये तेहतीस टक्के आमदार महिला जाणार आहे. महिलांना खऱ्या अर्थानं अधिकार देणारा नेता जर कोणी असेल तर तो आपले मोदीजी आहेत. म्हणून सगळ्या महिलांनी एकदा मोदीजींकरता जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवा. आज आपण पाहू शकतो समाजातल्या प्रत्येक घटकाकरता मोदीजींनी काम केलं. आमच्या आदिवासी समाजाकरता मोदीजींनी चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली. आज आदिवासी गावांमध्ये, पाड्यांमध्ये, वाड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये सर्व प्रकारच्या व्यवस्था मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचतायत. आणि यासोबत खऱ्या अर्थानं भारताच्या स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा या देशामध्ये एका आदिवासी महिलेला देशाचं राष्ट्रपती हे मोदीजींनी त्या ठिकाणी केलं. बंधू भगिनींनो, राष्ट्रपती प्रधानमंत्र्यांपेक्षा मोठा असतो. प्रधानमंत्र्यांना अपॉइंट राष्ट्रपती करतात, प्रधानमंत्र्यांना काढायचा अधिकार देखील राष्ट्रपतीला असतो. अशा प्रकारच्या राष्ट्रपती, आपल्याला अभिमान आहे की या भारतातली एक आदिवासी महिला आज सक्षमपणे या देशाची राष्ट्रपती म्हणून त्या ठिकाणी काम करते. मोदीजींनी गावगाड्यामध्ये आमचे जे बारा बलुतेदार आहेत, आमचे जे पारंपरिक व्यावसायिक आहेत, या बारा बलुतेदारांचा आणि पारंपरिक व्यावसायिकांचा कोणीच विचार केला नव्हता. पहिल्यांदा त्यांचा विचार हा मोदीजींनी केला आणि विश्वकर्मा नावाची योजना आणली. चौदा हजार कोटी रुपये दिले पारंपरिक व्यवसायाला, गावगाड्यातल्या आमच्या बारा बलुतेदारांना त्यांचा व्यवसाय वाढवण्याकरता, तो नवीन पिढीकडे देण्याकरता, त्यांना प्रशिक्षण देण्याकरता, आणि त्यांचा व्यवसाय हा लोकल नाही तर ग्लोबल झाला पाहिजे म्हणून चौदा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी माननीय मोदीजींनी दिले. समाजातल्या प्रत्येक वर्गाचा विचार मोदीजींनी या ठिकाणी केला. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासारख्या आपल्या राज्यामध्ये सिंचनाकरता पन्नास हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले. आज सिंचनाच्या सगळ्या योजना या ठिकाणी होत आहेत, कारण मोदीजी आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी आप्पा तुम्ही सांगितलं वरखेडे लोंढे ज्याकरता पाचशे कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात अभूतपूर्व पैसा आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये या इरिगेशनच्या सगळ्या कामांमध्ये या ठिकाणी येतोय. याचं कारण मोदीजींनी पन्नास हजार कोटी रुपये या महाराष्ट्राला या ठिकाणी इरिगेशन करता दिलाय. मग आरसीसी कॅनलचे अडीचशे कोटी असतील, पाडळसरे सिंचन योजनेचे चार हजार आठशे नव्वद कोटी असतील, वाघूर प्रकल्पाचे दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी असतील. या ठिकाणी एवढंच नाही तर शेळ शेळगाव असेल, सुडवावे ब्राम जामफळ असेल, ऊर्ध्व तापी असेल, भागपूर असेल, जळगाव जिल्ह्यातल्या एवढ्या योजना या ठिकाणी आमचे गिरीश भाऊ मंत्री असताना आणि आता आपण सुरू करू शकलो, कारण मोदीजींना शेतकऱ्यांची चिंता होती आणि मोदीजींनी त्या ठिकाणी हा निधी दिला. आज मगाशी अप्पा म्हणत होते ते गोष्ट खरी आहे. या वर्षी मोठ्या प्रमाणात जगात युद्ध चाललंय. युक्रेन आणि रशियाच्या युद्धामुळे शेतमालाचे भाव पडले, कापसाचे, सोयाबीनचे भाव पडले. आम्ही मोदीजींना विनंती केली, मोदीजींनी सांगितलं हो शेतकऱ्यांना मदत करा. आम्ही चार हजार कोटी रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी मंजूर केलं. भावांतर योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी आपली निवडणूक संपली आणि आचारसंहिता संपली की कापसाचा शेतकरी आणि सोयाबीनचा शेतकरी यांच्या खात्यामध्ये थेट भावांतराचे पैसे त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत आणि आमच्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची कामं या ठिकाणी चालली आहे. अरे काँग्रेसच्या काळामध्ये केवळ एक लाख कोटी रुपये वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च व्हायचे, रस्त्यांकरता, पाण्याकरता, रेल्वे करता, कॉलेजेस करता, इलेक्ट्रिसिटी करता एक लाख कोटी खर्च करायचे. मोदीजी तेरा लाख कोटी रुपये वर्षाला खर्च करतात. आणि म्हणून मगाशी गिरीश भाऊंनी सांगितलं सगळीकडे कॉन्क्रीटचे रस्ते, गुळगुळीत रस्ते होतात. याचं कारण मोदीजी हजारो कोटी रुपये आपल्या महाराष्ट्राला देत आहेत. त्यामुळे गरीबाचा नेता आहे, शेतकऱ्याचा नेता आहे, सामान्यांचा नेता आहे, दलित आदिवासींचा नेता आहे आणि एक प्रकारे या भारताला बदलण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं आहे. पण बंधू भगिनींनो, हे लक्षात ठेवा, ज्यावेळी आपल्याला लोकांना कन्व्हिन्स करता येत नाही त्यावेळी लोकांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो. आता हे इंडिया आघाडीवाले, हे महाविकास आघाडीवाले पोपट, हे मिठ्ठू मिठू मिठू बोलायला लागले आणि काय सांगायला लागले, म्हणाले यांचे चारशे पार गेले तर हे संविधान बदलणार आहेत, हे संविधान बदलणार आहेत असं खोटं बोलणं सुरू केलं. हे इतके खोटारडे लोक आहेत की जगामध्ये खोटं बोलण्याचं ऑलिम्पिक ठेवलं तर महाविकास आघाडीला सगळे मेडल मिळतील, इतके सकाळपासून रात्रीपर्यंत खोटं बोलतात. मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो, मोदीजींनी सांगितलंय जोपर्यंत या भूतलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही.
मोदीजींनी सांगितलं, बाबासाहेबांचं संविधान हे मला गीता, बायबल, कुराण पेक्षा देखील महत्वाचं आहे. आणि या ठिकाणी मोदीजी म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणूनच माझ्यासारखा एक गरीबाचा चहा विकणारा मुलगा देशाचा प्रधानमंत्री झाला. बंधू भगिनींनो, या संविधानाची रक्षा करणारे मोदीजी आहेत. माझा काँग्रेसवाल्यांना सवाल आहे, माझा या आघाडीवाल्यांना सवाल आहे, अरे सांगा, एकोणीसशे पंच्याहत्तर साली श्रीमती इंदिरा गांधींनी दोन वर्ष भारताचं संविधान गुंडाळून अलमारीत बंद करून ठेवलं होतं आणि तानाशाही आणली होती. त्यावेळेस तुमची तोंड का उघडली नाही? माझा त्यांना सवाल आहे, सत्तर वर्ष काश्मीरमध्ये भारताचं संविधान लागू नव्हतं. काश्मीरमध्ये दलित, आदिवासी, ओबीसींना सत्तर वर्ष आरक्षण नव्हतं. मोदीजींनी भारताचं संविधान तीनशे सत्तर कलम हटवून पूर्णपणे काश्मीरला लागू केलं आणि त्या ठिकाणी एस सी, एस टी, ओबीसीला त्या ठिकाणचं आरक्षण दिलं. आरक्षण देणारे आणि संविधान लावणारे मोदीजी आहेत. पण हे काँग्रेस आणि आघाडीचे लोक ज्यांनी जाणीवपूर्वक बाबासाहेबांचा दोनदा पराभव केला, असे हे सगळे या ठिकाणी संविधान विरोधक एकत्रित आले आहेत आणि लोकांना खोटं सांगतायत. पण चिंता करू नका, ये पब्लिक है, ये सब जानती है. लोकांना माहिती आहे या देशाला विकासाकडे घेऊन जाणारा एक वाघ असेल तर त्या वाघाचं नाव म्हणजे या तर आपल्या वाघ आहेतच, पण त्या वाघाचं नाव या ठिकाणी नरेंद्र मोदी आहे. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, लक्षात ठेवा, ही गल्लीची नाही दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये देशाची अर्थव्यवस्था कोण सांभाळू शकतं हे बघण्याची आवश्यकता आहे. बाराव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकावर आणली, आता जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर मोदीजी अर्थव्यवस्था नेत आहेत. आज आपण बघा देशाला नेतृत्व कोण देऊ शकतं, विचार करा. कोविडच्या काळामध्ये राहुल गांधी जर प्रधानमंत्री असते तर काय अवस्था झाली असती? आपण बघितलं, आपल्याकडे उद्धवजी मुख्यमंत्री होते, अडीच वर्ष कोविडमध्ये घराबाहेरच पडले नाही. नेताच जर घरी अडकून पडेल आणि नेताच जर घाबरेल, अरे गिरीश भाऊ आम्ही सगळे अप्पा, सगळे आमचे आमदार, आम्ही रस्त्यावर होतो, हे घरामध्ये बंदिस्त होते. बंधू भगिनींनो, आठवा तो काळ ज्या काळामध्ये नातेवाईकांकडे जायची देखील चोरी होती, ज्या काळात कोणी कोणाच्या मौत मिट्टीला जात नव्हतं. जगाच्या पाठीवर लोक म्हणायचे भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील, पण मोदीजींनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं, जगाच्या पाठीवर केवळ चार देशांकडे कोविडची लस होती, ते देश वाट पाहत होते भारत आपल्याकडे येईल, आपल्याला भीक मागेल, मग भिकेमध्ये काही लसी देऊन टाकू.
पण मोदीजींना माहिती होतं यांच्याकडे भीक मागून देखील माझ्या भारतीयांना मी जिवंत ठेवू शकत नाही. मोदीजींनी शास्त्रज्ञांना एकत्रित केलं, त्यांना रिसोर्सेस दिले, त्यांना रॉ मटेरियल दिलं आणि कोविडची लस आपल्याच देशामध्ये मोदीजींनी तयार करून घेतली. जगातला पाचवा देश भारत झाला की ज्यांनी कोविडची लस तयार केली आणि एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस मोदीजींनी त्या ठिकाणी दिली, मोफत दिली, विनामूल्य दिली. म्हणून आज आपण सगळे लोक या ठिकाणी जिवंत आहोत. बंधू भगिनींनो, केवळ भारत नाही, मला तुम्हाला सांगितलं पाहिजे, मी मॉरिशस नावाच्या देशात गेलो होतो. मॉरिशसमध्ये आपल्या मराठी लोकांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन माझ्या हातून केलं. उद्घाटनानंतर मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते. मी त्यांना भेटल्यानंतर ते राष्ट्रपती म्हणाले, फडणवीसजी, तुम्ही मोदी साहेबांना आमचे धन्यवाद द्या. मी म्हटलं, कशाबद्दल धन्यवाद? म्हणाले, माझा मॉरिशस आज जिवंत आहे कारण कोविडच्या काळात मोदीजींनी कोविडची लस मला दिली. जर त्यांनी दिली नसती तर माझा मॉरिशस बेचिराख झाला असता. बंधू भगिनींनो, असे सांगणारे शंभर देश आहेत. शंभर देशाचे राष्ट्रपती आणि शंभर देशाचे प्रधानमंत्री म्हणतात आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे, कारण त्यांचा देश हा मोदीजींमुळे जिवंत आहे. आपला नेता साधा नेता नाही आहे, हा वैश्विक नेता आहे. जर मोदीजींच्या जागी राहुल गांधी असते तर काय अवस्था झाली असती आपण बघा. त्यांनी सांगितलं असतं मी इकडनं मशीन